दिनांक 12 एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे, नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली वाकडची डीबीची टीम, ज्यामध्ये PSI Chavan आहेत, PSI Sawade आणि त्यांचे पूर्ण अंमलदार, या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला. त्यावेळी 2 रिक्षामध्ये एकूण 6 महिला या संशयास्पदरित्या आढळल्या. त्यांच्याकडे 7 दिवसाचं नवजात बालक होतं. त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत समर्पक उत्तर देता आले नाहीत आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की एक जे 7 दिवसाचं बालक आणलं होतं ते 5 लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं. त्या अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 370 3(4 गुन्हा रजिस्टर नंबर 463/2024 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 6 महिलांना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप तपासामध्ये सदर महिलांनी 6 नवजात बालकांचे अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झालं आहे नर्सिंगचं, अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ते विकत घ्यायची आणि ज्यांना गरज आहे फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील अशा व्यक्तींचे त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः 5 ते 7 लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायची. सदर याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग केल्याचं अद्याप निष्पन्न नाही. सर्व मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आहेत, कुठल्या एका क्लासशी निगडीत नाही आहेत ते. आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिला सुद्धा आरोपी केलेला आहे. साधारण मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून Pune शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालं आहे. आता याच्यामध्ये 6 बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे. सदर बालक कोणाला विक्री केले, त्यांचे माता पिता कोण आहेत, या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू.